नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सामाजिक कामाचा वसा घेतलेली व अतिशय प्रामाणिकपणे काम करणारी म्हणून प्रसिद्ध असलेली भोपर येथील संस्था जय हनुमान युवा प्रतिष्ठान विश्वासास पात्र असलेली म्हणून प्रसिद्ध अशी भोपरमधली ही संस्था असून या संस्थेने सामाजिक संस्थेने अधिक परिश्रमाने व लोकवर्गणीतून जिल्हा परिषद शाळेचे पटांगण सुशोभीकरण केले. त्यासाठी सढळ हस्ते मदत करणाऱ्या दानशूर व दिलदार व्यक्तींचा, भूमिपुत्रांचा सत्कार जय हनुमान युवा प्रतिष्ठान सामाजिक संस्थेतर्फे आज जिल्हा परिषद शाळेत करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष मधुकर माळी यांनी संस्थेच्या कार्याची माहिती विशद केली. शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी यासाठी भोपर येथील जिल्हा परिषद शाळा सुरू राहण्यासाठी व त्यासाठी आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा पुरवण्यासाठी मधुकर माळी यांच्या प्रयत्नाने जय हनुमान युवा प्रतिष्ठानला अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केली. यावेळी स्टेजवर सत्कार मूर्ती म्हणून शिवसैनिक ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ सदू पाटील, हेदुटण्याचे माजी सरपंच तकदीर दशरथ काळण, भूमिकन्या सामाजिक संघटनेच्या अध्यक्षा वंदनाताई गौरी, डॉक्टर शोभाताई पाटील, घारवलीचे माजी सरपंच योगेश रोहिदास पाटील, उंबार्लीचे समाजसेवक लालचंद श्रीपत पाटील, सी आर पीचे अध्यक्ष बचत गटाच्या रोशना निलेश पाटील, रितेश जाणू माळी, समाजसेवक भोपरचे जय पांडुरंग पाटील, वैजूनाथ रामकृष्ण देसले, प्रणाली कळवे, राधाबाई पाटील, जय हनुमान युवा प्रतिष्ठानचे हे सभासद असून हे स्टेजवर विराजमान होते. जय हनुमान युवा प्रतिष्ठानतर्फे ह्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जय हनुमान युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रमेश जयराम पाटील, उपाध्यक्ष मधुकर तुकाराम माळी, सचिव ब्रह्मा माळी, खजिनदार शिवाजी माळी, सचिव नितीन माळी, सुभाष माळी, रवी पाटील, नरेश पाटील, सासर पाटील, श्याम माळी, आनंद माळी, अशोक देसले, विशाल माळी, विलास माळी, रोशन पाटील ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी शिक्षक वर्ग व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
पटांगण याचं सुशोभीकरण केलं ते आमचे मधुकर माली आणि आमचं मंडळ यांच्या सर्व संमतीने हे कार्यक्रम के झालं. मित्रांनो, बरेच वर्षापासून या शाळेसमोर चिखल व्हायचा, पाणी यायचा. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीलाच आम्ही इथे यायचो आणि ते बघायचो. खरोखर त्या दिवशी मधुकरनी सांगितलं का नाना, हे काहीतरी आपल्याला करावं लागेल. तर त्यांनी मनात घेतलं आणि ते मनात घेतल्यानंतर कुठलीच कुठलाच काम सोडत नाही, असा जिद्दी मधुकर आहे. त्यालाही आमच्या मुलांनी साथ दिली. आज या शाळेचं भवितव्य तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ही शाळा सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली ही जी पायाभरणी झाली, पा सबंध पडायला आलती. त्या टायमात लोकांजवळ पैसा नव्हता. शाले शाळेला फुटलेले कौलंसुद्धा बदली करू शकत नाही. तर मीच आनंद कंपनी म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीवाल्याकडे बसलो. त्याच्याकडनं दीड पावणे दोन लाख रुपये शाळेसाठी मागितले आणि त्याला या शाळेत बघायला आणलं. कालूभाऊ होता, मी होतो, अशी माणसं त्या त्याच्याकडे गेल्यानंतर त्याचंही मन भरून आला. तर खरोखर हे गावासाठी करतात, हे करायला पाहिजे. दीड पावणे दोन लाख रुपये त्या टायमात त्यांनी संपवले आणि शाळा चांगल्यापैकी बा बनवून दिली. त्यानंतर ग्रामपंचायतनीसुद्धा थोडीशी मदत केली आणि शाळा आज टकाटक आहे. अशी शाळा मला वाटतं दुसऱ्या कुठल्याच गावात तुम्हाला दिसणार नाही. आज या शाले शालेवरचा पटा पटावरची मुलं सतरा ते अठरा असायची, परंतु आम्ही बोलून बोलून ती पंचवीस तीसच्या पुढे गेली. अशी हे गुरुजीसुद्धा आणि शिक्षिका यांनी खूप मेहनत घेतली, तेव्हा हे पट पटावरची संख्या वाढली गेली. साठ आहे बघा, साठ वीसची साठ झाली म्हणजे त्यांचीसुद्धा प्रगती झाली. आज या मुलांना चांगल्यापैकी शिक्षण मिळते, पण ही मुलं फक्त गाववाल्यांची नाहीत, गावच्या बाहेरची मो पोरं आहेत, ती पोरं इथे येऊन शिकतात. गावची गावची कोणी गरीब असतील तरच येतील, श्रीमंतांची पोरं डोंबिवलीला जातील. डोंबिवलीला जाऊन शंभर रुपये यायला, शंभर रुपये जायला, माहीत दोनशे रुपये एक मुलाला खर्च आहे. ते खर्च परवडतं आहे, पण इथे फुकट मिळतं ते नको आहे. अशी आमच्या गावची पहिल्यापासून पद्धत आहे. आज मधुकरला मी खरंच शुभेच्छा देतो.
मेन प्रमुख कारण जय हनुमान युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आमचे भाऊ बंधू आणि सहकारी मधुकर माली यांनी ह्या शाळेच्या पटांगणाचा मोठा विषय होता. मागच्या वेळी अमृत योजनेचे कामं इतर कामं करता वेळीच हे काही पटांगण खोदलं गेलं होतं आणि त्यानंतरही बरेच वेळा प्र आम्ही महापालिकेला मागणी इतर ठिकाणी मागण्या करूनही हे पटांगणाचं काम होत नव्हतं. अशी बऱ्याच ठिकाणी आता रस्ते तुम्ही बघितले असेल, भोपरगावातील रस्ते असेल, काही ठिकाणी जे जे आम्हाला शक्य होतं त्या ठिकाणी आम्ही जय हनुमान युवा प्रतिष्ठानच्या माध्यम माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करतो आणि याची मागणी करतो. जी काही कामं करता येतील, विठ गा गावदेवी मंदिरावरही मोठ्या प्रकारचे सभागृहाचं माग आम्ही मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक शे सर्वांकडून व गाववर्गणीतून आम्ही ते काम चालू केलेलं आहे आणि बहुतेक बऱ्याच ठिकाणी ते काम झालेलं पण आहे. तसेच इतरही कामं मा आमच्या मंडळाच्या माध्यमातून होत असतात. सर्व मंडळ म्हणून आम्ही एकी जरी गावामध्ये असली तरीही मधुकर माली असतील, आमचे शिवाजी माली असतील, जी काही लोक आहेत म्हणजे मंडळाचे सभासद आहेत, हे इतर कामामध्ये जास्त लक्ष घालतात. आम्हाला काही लोकांना आम्हाला कामानिमित्त व्यवसायानिमित्त तेवढा वेळ देता येत नाही, पण खरोखर कोणतंही काम चालू झालं त्या ठिकाणी म्हणजे दिवसभर आठ तास ते दहा तास काम चालू असेल तर सकाळी बिगारी माणसं मेस्त्री आल्यापासून तर मी माणसं जाईपर्यंत त्या ठिकाणी उपस्थित राहून हे लोकं काम करून घेतात. आम्ही फक्त फेरी मारायला जातो, कसं काम चाललंय म्हणजे त्यांचा आम्ही सर्व अगोदर धन्यवाद करू आणि त्यांना एक आम्ही हे करू, कारण की काय कोणतंही काम जर मंडळाच्या माध्यम होतं तर जास्तीत जास्त मोलाचा वाटा त्यांचा असतो त्या ठिकाणी. त्या याच्या व्यतिरिक्तही इतर कामं आमच्या मंडळाच्या माध्यमातून हो आधी बरीच कामे आम्ही सुचवलेली आहेत आणि होण्या होण्याच्या मार्गावर पण आहेत, ते ज्या पद्धतीने होतील तसे आम्ही आश्वासन दिले ते आम्ही पूर्ण करू एवढंच आम्ही सांगतो. आणि.
दादांनी फोन केला की शाळेत ये, उद्या सत्कार आहे तुमचा. सत्कार आमचा होणं आम्हाला काही गरज नव्हती तशी, पण त्याने आम्हाला बोलावून मान दिला, त्या त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद. हा जो पटांगण होता याच्यासाठी मी पण खूप प्रयत्न केलेले आहे. नंतर मधुकर दादा सांगितलं की नाही, हे काम होणार आहे, आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करणार आहे आणि त्यांनी तो दिलेला शब्द पाळला. त्यासाठी आम्ही त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद करतो.
सरस्वती माता वंदन करतो. आजचा हा जय हनुमान युवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था यांच्या आयोजित हा छोटासा सत्कार समारंभ आणि या समारंभासाठी अध्यक्षस्थानी म्हणजे आमचे मार्गदर्शकच, ज्यांना मी राजकारणात खूप आधीपासून पाहतो आणि त्यांच्यापासूनच लहान असताना आम्ही प्रेरणा घेतली असे एकनाथ मामा असतील. आणि आता सर्वांचीच नावं घेत नाही, सर्व ग्रामस्थ, भूमिकन्या असतील मॅडम, या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो. खरं तर मला फोन केला, मी दुसऱ्या कामात होतो, मी उशिरा आल्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो. मी बोललो काही सत्काराची काही आवश्यकता नाही आहे. मधुकर दादाने आता सांगितलं की फक्त एक फोन केला आणि मधुकर माली म्हणजे एक निमित्त आहे.
मधुकर माली, तुम्ही फक्त एक फोन केला असेल, पण ते तुमच्या एका आपली मैत्री आहे, पण मला तुमचा एक फोन येण्यामागचं कारण मला माहीत आहे का तुमची जी गावातली सामाजिक संघटना आहे ती सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करते आणि भोपर गावामध्ये इतर पक्ष आहेतच, आमच्या गावात पण आहे, प्रत्येक ठिकाणी आहेत, पण भोपर गावाचा एकतामध्ये या पंचक्रोशीमध्ये नाव आहे. पक्ष कितीही असो, पण जेव्हा जेव्हा सामाजिक कोणताही काम असेल तेव्हा सर्व पक्ष बाजूला ठेवून हा भोपरगाव या सर्व पंचक्रोशीमध्ये सर्वात अग्रेसर असलेला गाव आहे ना. त्या गावाची एकता म्हणजे तो गाव नेहमी पुढे असतो आणि त्या गावाच्या मागून इतर गाव. त्यामुळे मला माहिती आहे सामाजिक संघटनेतून जो तुम्ही काम हाती घेतला आहे तो उत्कृष्ट आणि चांगलाच असेल. त्यामुळे मी त्यांना फार विचारलं नाही. शाळेच्या बाबतीत जे काय काम असेल ते मला तुम्ही सांगा, मी शंभर टक्के करण्यास राजी असेल. तुम्हाला जे मला यथाशक्ती जी काही जबाबदारी देल ते मी पार पाडण्यास मी समर्थ असेल. खरं तर जिल्हा परिषद शाळेंची अवस्था फक्त भोपर गावातच नाही तर सत्तावीस गावामध्ये एकदम दुरावस्था बेकार आहे. सत्तावीस गावे नगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली, त्यानंतर शालेयांचा ताबा के डी एम सीने आजपर्यंत घेतला नाही. त्यामुळे याच्यावर लक्ष कुणाचंच राहिले नाही. जिल्हा परिषद लक्ष देत नाही आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका लक्ष देत. या अगोदर ग्रामपंचायत असताना निदान जिल्हा परिषदमधून तुटपुंजी मदत यायची, पण ग्रामपंचायती मात्र शाळेवर चांगल्या प्रकारे लक्ष असायचं. कालांतराने आता या मागच्या सात वर्षाच्या याच्यामध्ये परिणाम काय झाला, शाळेची दुरावस्था असल्यामुळे गावातील पालकांचा कल शाळेच्या शाळेत पाठवण्याचा कल थोडा कमी झाला आणि त्यामुळे त्यांची पोरं बाहेर जावायला लागली. जिथे जिथे चांगले शिक्षक किंवा चांगले विद्यार्थी करतात तिथे आजी गावातील मुलं तिथे येतातच, पण या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्यांचा ताबा न घेतल्यामुळे त्यांची दुरावस्था आहे. आता याला कारण एकच जबाबदार नाही, आता आम्ही सर्वच पक्षाचे आहेत, आता नाव तरी कुणाचं घ्यायचं, एका पक्षाचं घेतलं की त्याच पक्षाची आता दुसऱ्या पक्षाची एकत्र येऊन मांडीला मांडी लावून बसल्यात, म्हणजे एकच पक्ष त्याला जबाबदार नाही. हे सर्व आता जे आधीचे असतील आताचे असतील सत्ताधारी यांच्यामुळे यांची ती दुरावस्था झाली. त्याच्यामुळे एका कुणाला दोष देऊन फायदा नाही आहे. पण असो, या अशी बिकट अवस्था सत्तावीस शाळेंची आहे, पण त्या काही मोजक्या शाळा आहेत. मी आता सांगतो की तिथे ग्रामस्थांचं लक्ष आहे. एक आमची शाळा असेल, तुमच्या भोपरगावाची शाळा असेल, बाकीच्या शाळेमध्ये आता पण माझं ते कोलेगावच्या शाळेमध्ये ऑडिट चालू आहे. मी एक सामाजिक संस्थेतील माणसं बोलवले आहेत, त्यांची पण दुरावस्था, अंगणवाड्यांची दुरावस्था एकदम बिकट झालेली आहे. म्हणजे अक्षरशः अंगणवाड्या बंद करायची वेळ आलेली आहे. म्हणजे ह्या परिस्थितीत तिथले तर ग्रामस्थ जर जागृत नसले तर शाळांची अवस्था बिकट होणार, मुलांना बसायला जागा नाही आहे, त्यामुळे पालकसुद्धा शाळेत मुलांना पाठवण्यासाठी तेवढे तटस्थ नसतात, त्यांना पण वाटतं की पर्यायी शाळा आपण शोधूया. पण असो, आपल्या सर्व या संघटनेच्या माध्यमातून या शाळेवर विशेष लक्ष आहे. असेच जर लक्ष तुम्ही ठेवत राहा, मदत नेहमी तयार असते, पण मदत मागायला आपण जर सक्षम असू तर मदत देणारे तयार असतात. तुमचं जर कार्य चांगलं असेल तर तुम्हाला कोणी ना बोलण्याची पण हिंमत करत नाही आणि तुमचं कार्य हे खूप सुंदर आणि पारदर्शक आहे. मी उशिरा आलो आणि मला इथे तुम्ही मान सन्मानित केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सामाजिक संघटनेला मी खूप खूप शुभेच्छा देतो की असेच कार्य आपल्या संघटनेच्या माध्यमातून घडत राहो. जय हिंद.
त्यामुळे आमच्याकडे धड जिल्हा परिषदेचं लक्ष नाही आणि धड के डी एम सीचं.
आजचा कार्यक्रम हा जय हनुमान युवा प्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्याकडून आयोजित करण्यात आला आहे ना आम्हाला इथे आज बोलवण्यात आलेलं आहे. मी भूमिकन्या आणि भूमिपुत्र सामाजिक सेवा संस्था कळवा ठाणे जिल्हा महाराष्ट्र अध्यक्षा वंदनाताई गवळी, आमच्यासोबत आमच्या संस्थेच्या खजिनदार ज्येष्ठ भूमिपुत्र आशाताई पाटील, आमच्या संस्थेच्या सचिव प्रणाली कोरे आणि आमच्या संस्थेच्या उपाध्यक्षा माननीय डॉक्टर शोभाताई पाटील इथे उपस्थित आहोत.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आजचा हा जो सामाजिक कार्यक्रम आहे त्या निमित्ताने आज आम्ही आलेलो आहोत आणि तो कार्यक्रम या संस्थेकडून आयोजित करण्यात आलेला आहे भोपरगाव जिल्हा परिषदेच्या शाळेत. खरं तर जिल्हा परिषदेची ही शाळा आहे या गावात. या शाळेची डागडुजी आणि जे पण काही काम नुकसानीचं किंवा चांगलं करण्याचं काम हे जिल्हाधिकाऱ्यांचं असतो किंवा गावातले जे मेन सरकारी कामं करतात सरपंच असतील किंवा नगरसेवक त्यांचा असतो. पण तो काम आज या संस्थेकडून केला जात आहे. हा सामाजिक कार्य आणि मुलांच्या शिक्षणात कुठे हे पडावं नाही म्हणून, तर आम्हास त्यांच्याबद्दल खूप कौतुक वाटत आहे. आमचे संस्थेचे कार्याध्यक्ष मधुकर माली, भूमिपुत्र मधुकर माली दादा आणि या युवा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष यांचा सामाजिक कार्यात इथे फक्त भोपर गावात नाही तर मुंबई सागरी जिल्ह्यातील चारही ठाणे जिल्हा, महाराष्ट्र, उरण, पनवेल, रायगड, वसईपासून तर कल्याण डोंबिवली तर आहेत, भिवंडीपर्यंत जिथे जिथे आंदोलन असो किंवा कोणतंही काम असो तिथे सर्वात आधी निस्वार्थपणे सामाजिक कार्य करण्यात पोहोचत असतात आणि प्रत्येक आंदोलनामध्ये सर्व शेतकरी व भूमिपुत्रांच्या पाठीशी उभे असतात.
कौशिक.
आमच्या संस्थेचे माननीय शिवाजी मालीदादा हे सुद्धा हजर असतात. आताच दहा पंधरा दिवसापूर्वी इथे डायघर गावामध्ये गेलं दहा पंधरा दिवस घरामध्ये पाणी भरत होता लोकांचा, त्याची टी व्हीला न्यूज पण दाखवण्यात आली, पण कोणी काही लक्ष देण्यात आलं नाही. पण आम्ही एका दिवसात ठरवलं, मधुकर मालीदादा आणि आम्ही आमच्या संस्थेकडून ज्या ज्या संस्था इकडच्या काटे बिटे सर्व भूमिपुत्रां, पण एका रात्रीत त्यांनी ठरवलं, कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते आयुक्त वगैरे.
दुसऱ्याच दिवशी सिडको बेलापूर पट्टी, आमचं नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्तांचा महासंघ आहे, त्याच्यात पण सक्रिय आहेत ते. आम्ही त्या संघाच्या महिला आघाडी प्रमुख आहोत. तर हे नाही बघत ते कोणत्या पक्षात आहेत, तर आपण तिथे नाही जावं. पक्षाचे काही नियम असतात कोणत्या पक्षात असते, आम्ही कोणत्या पक्षात नाही आहोत, पण ते न मांडता माझ्या स्थानिक भूमिपुत्राची जिथं अडचण आहे, जिथं अन्याय होत असते, ते तिथं सर्वात आधी पोचत असतात. त्यांच्या ह्या कामाला मी भूमी कन्या वंदना गौरीताई तुमचे खूप खूप कौतुक करत आहोत. आणि असंच पुढे पुढे तुम्ही सामाजिक कार्य जर करत आहात तर पहिला आपल्या गावातून सुरुवात करायची. तुमचे सामाजिक कार्याचे मूल तुमचं पाय भक्कम होणार, गाव पहिलं, तिथून सुरुवात करा, मग गावाच्या बाहेर जा. जिथे जिथे आपलं स्थानिक लोक आहेत तिथे पोचण्याचा प्रयत्न करा. नाही तर नुसतंच बाहेर कराल ना, गाववाल्यांकडे दुर्लक्ष कराल, आपल्या गावाकडे दुर्लक्ष कराल, ह्याच्यात नाही आपलं कोणी कौतुक करणार की पहिलं तुमचं गाव सांभाळलं असे लोक बोलतील. त्यासाठी सुरुवात आपल्या गावातून करा. कोणी विरोध करोत किंवा काही करो, आपलं लक्ष एकच, आपल्याला हा सामाजिक कार्य करायचा आणि जिथं आपल्या माणसांचं जर भलं होत असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचा. एवढं बोलून मी
आज आपण इथे जमलेलो आहोत जिल्हा परिषदेच्या शाळेचं मधुकर दादांनी जे इतकं सुंदर काम केलेलं आहे.
हो ना, आता तुम्ही काही चेंज करू नका आता पुढचे.
पण मला एक समजत नाही की जिल्हा परिषदेची शाळेला एवढा प्रॉब्लेम अशा असायलाच कशाला पाहिजे.
हां, पण दोन वाजता सध्या इथे कार्यक्रमात आहे, तो हां
मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेतनं शिकलेली आहे. हे शासनाचं काम आहे, त्यांनी करायला पाहिजे.
हां, ते आम्ही आपल्या आम्ही जेवण बनवतो तसंच.
शा ह्या शाळेची अशी परिस्थिती कशाला असायला पाहिजे? कारण मूळ आता आपण म्हणतो ऑलिम्पिकमध्ये मेडल भेटत नाही, शिक्षणाचा खर्च इतका वाढलेला आहे, तर आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आपल्या शाळेपासूनच सुरुवात होतात.
चालेल चालेल, बाय.
आणि ह्या शाळेमध्ये जेव्हा इथे गरीब मुलं, शाळेतली गावातली मुलं, गरीब मुलं जी शिकतात त्यांच्या शिक्षणासाठी सरकार का खर्च करत नाही? ह्या योजना देतात, त्या योजना देतात, हे करतात ते, पण मूलभूत ज्या गरजा आहेत तिथे का लक्ष देत नाही? मी तुम्हाला खरं सांगते की मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेतनं शिकलेली आहे आणि मी आज डॉक्टर झालेली आहे. कोणी डॉक्टर, वकील, इंजिनियर इथूनच होणार, पण आपले तुमची जी अडचण आहे ती बघून दादांनी, मधुकर दादांनी त्यांच्या सेवाभावी संस्थेने हे कार्य केलेलं आहे, ते अतिउत्तम आहे. पण सगळ्याच शाळांना असे सेवाभावी संस्था भेटतात का? आज तुम्ही बघितलं तर शिक्षण सगळ्यात जास्त जो खर्च होतो तो शिक्षणावरती होतो. हा हेच खर्च जर शाळा जर जिल्हा परिषदेच्या शाळा जर चांगल्या असेल, आज तुम्ही बघाल प्रायव्हेट शाळा किती सुंदर आहेत, किती छान आहेत, किती फॅसिलिटीज आहेत, आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये का नाही फॅसिलिटीज, का नाही उत्कृष्ट शिक्षक? तुम्ही शिक्षक जरी पण सगळे बी एड डी एड केलेलेच आहेत, पण इथे नाही पाण्याची सुविधा, नाही बाथरूमची सुविधा, नाही ग्राउंड, नाही बघा ना ह्याची छत नाही बरोबर, पंखे नाही, शाळा अशा इतक्या अशा इतक्या दुरावस्थेत का? म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत ना, की शासनाचं इथे मूलभूत गरजांकडे का लक्ष नाहीये?
शिक्षण ऑलिम्पिकमध्ये मेडल्स नाही आणले, कमी आणले, इथूनच सुरुवात होईल ना. इथे तुम्ही कुठे ग्राउंड देताय? इथेच काय, गावात सुद्धा ग्राउंड नाहीये. यांना फक्त पडलेलं आहे, मी सॉरी माफ करा, पण जी सत्य परिस्थिती आहे तीच मी सांगते की इथे टॉवर्स झाले पाहिजेत, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, पण आपल्या गावाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या गावासाठी काय पाहिजे असतं, एक पटांगण पाहिजे असतं, एक शा-, उत्कृष्ट शाळा पाहिजे. तुम्हाला खोटं वाटेल की ह्या शाळेच्या खर्चामुळे आपला, आपला समाज कमी होत चाललेला आहे, कारण मुलांचं शिक्षण परवडत नाही. एक मूल बापरे बास, कारण शिक्षणच परवडत नाही ना. एवढं मोठं आमचं माझं शिक्षण एक लाखामध्ये झालं त्यावेळेस. मी जेव्हा डॉक्टर झाली एक लाख नऊ रुपये लिटर पेट्रोल होतं आणि तेव्हा पण होते, त्या पैशाला पण किंमत होती. पण आता एक लाख नुसते नर्सरीमध्ये द्यायला लागतात हो. जर तेच शिक्षण जर तुम्ही गव्हर्नमेंटने दिलं तर काय काय कमी होणार आहे? गव्हर्नमेंटने चांगलं शिक्षण दिलं, हे आता ही जी मुलं आहेत ह्यांना सुद्धा, त्यांना पण शिक्षणाचा अधिकार आहे, त्यांना पण शिकायचं आहे, ते सुद्धा त्यांची पण मोठी मोठी स्वप्न आहेत. तेच जर गव्हर्नमेंट का कंप्लीट करू शकत नाही? माझी ती एक सरकारला विनंती आहे की तुम्ही ज्या योजना आणतात ना त्या लहानपणापासून मुलांना ते कळू द्या की हे सरकार आमच्यासाठी सुद्धा काहीतरी करतंय, आमच्यासाठी शाळा आहेत चांगल्या, आमच्यासाठी पटांगण आहे चांगलं, आमच्यासाठी सगळ्या सुविधा आहेत, ह्या सुद्धा व्हायला पाहिजेत. आता हे जे लहान मुलं आहेत, मला एक सांगा, तुम्ही मुलांना ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. मी नेहमी बघते आमच्या ताई वंदना ताई, भूमिपुत्र दादा आणि ह्या ताई जे जिथे पण समाजाला प्रॉब्लेम असेल, मी वेळ देऊ शकत नाही माझ्या क्लिनिकमुळे, पण हे लोक कुठेही काहीही प्रॉब्लेम असेल तर नेहमी जातात आणि समाजसेवा करतात. माझी सुद्धा तीच इच्छा आहे, मला पण जी जिथे हातभार लावायचा आहे, जिथे थोडंफार करताय तिथे मी नक्कीच करणार आहे. आणि मला इथे बोलवल्याबद्दल thank you very much. मी फक्त एकच सांगू इच्छिते की माझं आता फिफ्टी सेवन एज आहे, फिफ्टी सिक्स. मी आत्तापर्यंत एकशे सत्तावीस मॅरेथॉन्स खेळलेले, त्याच्यामध्ये एकवीस, पंचवीस, बावीस, पंचेचाळीस, चाळीस किलोमीटरपर्यंत, आणि छप्पन्न मी मॅरेथॉनमध्ये जिंकलेली आहे. आपल्या आगरी समाजाचं नाव मुंबई मॅरेथॉनमध्ये सुद्धा माझा तिसरा नंबर लागलेला आहे, जी सगळ्यात मोठी मॅरेथॉन आहे. I D P L marathon, Vadodara marathon, जेवढा पण मॅरेथॉन होतो, आणि तुम्ही सुद्धा असे होऊ शकाल, तुम्ही पण चांगले रनर होऊ शकाल. आपण त्याच्यासाठी प्रयत्न करूया. पासून एक तरी दोन तरी मी रनर तयार करेल, मी दादांना शब्द देते आणि तुमच्यासाठी मी मेहनत घेईल. आणि त्याच्यात तसंच स्टेट लेवल, नॅशनल लेवलला पण मी मेडल्स आणलेले आहेत. माझ्या नावे एक नॅशनल रेकॉर्डसुद्धा आहे पाच किलोमीटरमध्ये. तर तुमच्या तुमच्याकडून सुद्धा मी थोडंफार करून घेणार आहे आणि एक दिवशी नक्कीच तुम्हाला भेट भेटायला येणार आहे. आणि मी एक वेट मशीन देणार आहे तुमच्या शाळेसाठी, इलेक्ट्रॉनिक वेट मशीन आहे. कधीही माझ्या क्लिनिकमध्ये या आणि घेऊन जा. Thank you.
गुड टच बॅड टच हे मुलांना कळायला पाहिजे. तसंच माझा एक प्रश्न आहे की आपण एवढे सामाजिक कार्य करतो, जसं महिलांचं आता जे तिकडे बदलापूर, तिकडे डायघर अशा भरपूर ठिकाणी काही काही केसेस चालू आहेत, ज्या आत्ताच्या घडीला खूप म्हणजे हे अत्याचार चालले आहेत, सुरक्षिततेचा प्रश्न हा फार गंभीर झाला आहे. तर मला वाटतं कोणा दादाची किंवा देवाचा धावा करण्यापेक्षा महिलांनी पण सक्षम असलेलं पाहिजे. कोणावर कुठली वेळ येईल, कुठलीही बाई म्हणा, चार वर्षाची मुलगी बोला किंवा साठ वर्षाची बाई बोला, आजच्या दुनियेमध्ये ती सुरक्षित नाही. मग ती गाडी असो, ट्रेन असो, बस असो, शाळेतही मुली सुरक्षित नाही आहेत. खूप गंभीर बाब आहे. तर मला वाटतं अशा संघटनेने एक होऊन, प्रत्येक शाळेने एक होऊन, जसे आपण पीटीचा वर्ग भरवतो तसं शाळेमध्ये दोन तासाचा एक असा वर्ग करावा की ते आत्मसंरक्षण, मग ते लाठी हल्ला असो, कराटे असो, हे प्रत्येक शाळेने पुढे येऊन म्हणजे करायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
मी स्वतः एक उपक्रम राबवते. Thank you बच्चे लोक. मी स्वतः एक ड्रॉइंग टीचर आहे, त्यामुळे लहान मुलांची मला खूप आवड आहे. आणि मी स्वतः पंचवीस वर्षापूर्वी कळव्यामध्ये चार वर्ष मी लाठी कराटे ह्याची दुर्गा वाहिनी म्हणून एक संस्था चालवलेली आहे मी. पण लग्नानंतर काही कार्याने मी ह्याच्यात मी सगळं तुटलं माझं. पण मला असं वाटतं की आता महिलांसाठी मी दुर्गा हे मी चालू करते, त्यात लाठी कराटे आणि स्वतःचं आत्मसंरक्षण करण्यासाठी माहिती मी महिलांना देणार आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.